नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem या मालिकेमध्ये आता सुनीता आहे ना फराळासाठी घरी आलेली असते आणि तिने पार डोक्यामध्ये पक्कं केलेलं आहे की काही झालं तरी आज काव्याचा जो बॉयफ्रेंडचा व्हिडिओ आहे तो मालिनी आणि विक्रमला दाखवायचा. तर ती लगेच सर्व काही बोलून झाल्यावरती विक्रम तिला विचारतो, तुझं काय चाललंय, खूप दिवसानंतर आपली भेट झाली. ती म्हणते, माझं मस्त चाललंय, नवरा बाहेर बिझनेस करतोय, मुलाचं लग्न झालंय, मुलगाही त्याच्या बायकोमध्ये बिझी आहे आणि मी माझं हॉटेल रेस्टॉरंट चालवते. तर विक्रम म्हणतो, रेस्टॉरंट चालवता चालवता लोकांचे घर फोडण्याचंही काम करतेस का? तर सुनीता म्हणते, विक्रम तू काय बोलतोय, तुला कळतंय का? तो म्हणतो, हो, मला सगळं मालिनीने सांगितलं आहे. ज्या प्रकारे तू काव्याबद्दल बोलते ना ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. पण सुनीता म्हणते, माझं एकदा ऐकून तरी घ्या, मला काय सांगायचं आहे. तुम्ही जिला तुमच्या घरच्या लक्ष्मी म्हणतात ना, ती लक्ष्मी बाहेर जाऊन काय गुण उधळते हे तुम्हाला माहिती आहे का? विक्रम म्हणतो, हो, मला सर्व काही माहिती. तर मालिनी म्हणते, हे बघ सुनीता, काव्याचं लग्नाआधी अफेअर होतं हे तिनेही मान्य केलेले आहे, पण आज ती पार्थवरती मनापासून प्रेम करते. पार्थचा थोडा अपघात झाला होता म्हणून तिने काय काय केलं हे कोणीही सांगू शकतं. तर सुनीता म्हणते, अगं सगळं ठीक आहे, पण ही लग्नानंतरसुद्धा तिच्या बॉयफ्रेंडला भेटते. तर मालिनी म्हणते, तो फक्त एक ॲक्सिडेंट होता, त्यांची चुकून तिथे भेट झाली होती, बाकी काही नाही. तर मालिनी म्हणते, पण तो कोण आहे हे तर तू जाणून घेशील का नाही? विक्रम म्हणतो, त्याची आम्हाला काही गरज नाही, तिचा भूतकाळ आम्हाला माहीत करून घ्यायचा नाही, ती आता कशी वागते हे महत्त्वाचं आहे आणि आता ती जे वागते ना ते एक परफेक्ट आणि एक चांगली सून आणि एक चांगली बायको म्हणून वागत आहे. तर आता लगेच ती म्हणते, अगं पण माझं एकदा ऐका. तर लगेच मालिनी काय करते, तिच्या हातातून तो पेनड्राईव्ह हिसकडून घेते. पण हे सर्व प्रकार वरून काव्या <clears throat> बघत, ते सॉरी वरून आहे ना वसुधा आणि रम्या बघत असते. तर रम्या आणि वसुधा म्हणते, हे काय चाललंय नेमकं पेनड्राईव्हचा विषय? तर लगेच काव रम्या वसुधाला म्हणते, काहीतरी नक्कीच काव्याबद्दल काहीतरी सिक्रेट आहे आणि मालिनी काकू आणि विक्रमला ते माहिती आहे आणि त्या सिक्रेटचा व्हिडिओ ही बाई घेऊन आली, पण ह्यांना जाणून घ्यायचं नाही की त्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर मालिनी आता तो व्हिडिओ घेते आणि किचनमध्ये जाते आणि खलबत्त्यामध्ये त्याला कुटते. तर आणि तिथंच टाकून ती परत येते आणि सुनीताला म्हणते, तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून जा, कारण लक्ष आज लक्ष्मी येण्याचा टाईम आहे आणि माझ्या लक्ष्मीला, माझ्या घरच्या लक्ष्मीला मला नाराज करायचं नाही, असं म्हणून तू ते सुनीताला घरातून काढून देते. पण त्याच वेळ साधत लगेच रम्या खाली येते आणि तो ब्रँड राव तिथून घेऊन जाते आणि दोघीही जणी वसुधा आणि रम्या रूममध्ये जातात आणि म्हणतात, ह्या पेनड्राईव्हमध्ये असं काहीतरी नक्कीच आहे की त्यामुळे काव्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. आता जरी ह्यांनी हे पेनड्राईव्ह कोणासमोर येऊन दिला नाही तरी आता आपण दिवाळीचा बॉम्ब फोडायचा. मी ह्या पेनड्राईव्हमध्ये काय आहे आई हे शोधून काढणारच आणि घरच्यांसमोर काव्याचं सत्य आणणारच. तर इकडे आता मालिनी आणि विक्रम दोघेही काव्याला धीर देत असतात, म्हणतात, हे बघ बाळा, तुझा भूतकाळ आम्हाला जाणून घ्यायचा नाही आहे, पण तू आत्ता जी आहे ती खूप छान आहे आणि हीच काव्या आम्हाला हवी आहे, त्यामुळे तू काहीही गिल्टी वाटून घेऊ नकोस. आणि आता इथे रम्या आणि वसुधा खूप खुश झालेल्या असतात आणि काव्या रडत असते. पण विक्रम आणि मालिनी तिला समजून सांगतात तेव्हा काव्या म्हणते ठीक आहे. काव्या म्हणते मालिनी काकू मी आता तशी नाही हो, झालं गेलं मी सगळं विसरून गेले, मी आता एक चांगली सून म्हणून वागण्याचा प्रयत्न करते. विक्रम म्हणतो हो तू सून नाही तर माझी मुलगी आहे आणि माझ्या मुलीवरती कोणीही बोट दाखवलं मी कधीही सहन करून घेणार नाही. आता पुढील भागामध्ये रम्या आणि वसुधा तो व्हिडिओ घरातल्या सर्वांसमोर आणतील का हे सर्व जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.